ऐतिहासिक kalyan शहरातील सेंट मेरी क्लासेसच्या प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा रविवारी आयोजित करण्यात आला होता. kalyan शहराच्या पश्चिमेस असणाऱ्या सेंट मेरी क्लासेसने गुणवंत विद्यार्थी घडवण्याची परंपरा याही वर्षी कायम ठेवत विद्यार्थ्यांच्या निकालाचा आलेख सतत उंचावत ठेवण्याचा प्रयत्न यशस्वी झाल्याचे दिसून येत आहे. आधुनिक तंत्रज्ञानाने विकसित डिजिटल क्लासरूम, अचूक व सुयोग्य नियोजन आणि व्यवस्थापन, हवेशीर सुखसुविधा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांचे प्रभावी अध्यापन, नियमित सराव परीक्षा, उपयुक्त व प्रेरणादायी मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवणे तसेच प्रशंसनीय वाढत्या निकालांची परंपरा अशा वाखाणण्याजोग्या वैशिष्ट्यांमुळे सेंट मेरी क्लासेस एक नामांकित क्लास म्हणून ओळखला जात आहे. या क्लासेसमध्ये शहरातील अनेक विद्यार्थी प्रवेश घेताना दिसत आहेत. सालाबादप्रमाणे यंदाही सेंट मेरी क्लासेसने एस एस सी परीक्षेत नेत्रदीपक यश संपादन केलं आहे. यामध्ये प्रथम क्रमांक कुमारी मुद्रा अभिजित झुंजारराव नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक कुमारी मनस्वी शांतनू धार नव्याण्णव पॉईंट साठ टक्के, तृतीय क्रमांक कुमारी आर्या सुरेश पवार अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, चतुर्थ क्रमांक कुमार निर्मय उन्ननी कृष्णन अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के असे एकूण एकशे पंच्याहत्तर विद्यार्थी नव्वद टक्के गुण प्राप्त केले आहेत. तसेच सी ई टी परीक्षेत कुमारी श्वेता पाटील सत्त्याण्णव पॉईंट बहात्तर टक्के, कुमारी विधी शेट्टी अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणसत्तर टक्के, कुमार अमय निकाळे शहाण्णव पॉईंट अठरा टक्के, कुमार अनुराग ठाकूर चौऱ्याण्णव पॉईंट आठ टक्के. विद्यार्थ्यांच्या इच्छा आकांक्षांना प्रेरणा व बळ देण्यासाठी व आत्मविश्वास द्विगुणित करण्यासाठी सेंट मेरी क्लासेसने भारतीय फिल्म अभिनेता मनोज जोशी व अभिनेत्री निशिगंधा वाड यांच्या हस्ते या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. शहरातील शैक्षणिक विकास घडवून आणण्यासाठी सेंट मेरी क्लासेसने देशपातळीवर प्रसिद्ध असलेल्या दिल्ली पब्लिक स्कूलची नुकतीच स्थापना केली आहे. तसेच शहरातील विद्यार्थ्यांना इंजिनियर, जे ई ई व वैद्यकीय शिक्षण एन ई ई टी घेण्यासाठी kalyan शहरात मोशन या शिक्षण केंद्राची देखील स्थापना केली आहे. सेंट मेरी क्लासेस विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबरच विविध नाविन्यपूर्ण उपक्रम, चर्चासत्रे, व्याख्याने, परिसंवाद व स्पर्धा परीक्षांचे आयोजन करून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास व धाडस वाढवून सर्वांगीण विकास करून एक आदर्श व्यक्तिमत्व बनवण्याचा प्रयत्न केलेला पाहावयास मिळत आहे. सेंट मेरी क्लासेसच्या सर्व गुणवंत व यशवंत आणि कीर्तिवंत विद्यार्थी तसेच सर्व शिक्षक व वर्ग शिक्षकेतर कर्मचारी या सगळ्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव मुद्रा अभिजित झुंजारराव, अ, सेंट मेरीज क्लासेसमधून फर्स्ट रँकर आहे. शाळेत पण फर्स्ट रँकर. अ, तसं बघायला गेलं तर लहानपणापासून मी अजिबात हुशार नव्हते. दहावीत आल्या आल्यावर थोडंसं सिरियसनेस वाढत वाढत गेलं आणि सेंट मेरीज क्लासेसचे जे पण असोसिएट्स आहेत किंवा फॅकल्टी मेंबर्स आहेत, त्यांनी मला खूप हेल्प केली. कारण मी काय ॲव्हरेज स्टुडंट आहे, म्हणजे माझ्या स्कूलमधल्या टॉपर्सशी कम्पीट करायला हे थोडंफार म्हणजे कठीण काम आहे, थोडं नर्वसनेस होतं. पण अँथनी सर, मी जेव्हा पण त्यांच्याशी बोलायला जायची तेव्हा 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 प्रत्येक वेळेला ते मला सपोर्ट करायचे, सांगायचे बाकी त्यांचं सोड, तू फक्त तुझा अभ्यास कर.
आणि त्याच्यानंतर Joy sir, extra curricular activities पण क्लासेसमध्ये, म्हणजे क्लासेसचे फेलिसिटेशन प्रोग्राम्स होतात तेव्हा पण आम्ही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज करायचो. म्हणजे स्टडीज सोडून पण बाकीच्या इतर गोष्टी पण करायचो. त्याच्यानंतर वोकल क्वालिटीज पण, ओरल म्हणजे जसं आम्ही बोलतो तसं ते पण आमचं इम्प्रूव्ह झालं. आता म्हणजे मी जे एफर्ट्स घेतले ते आता माझं अप्रिशिएट होत आहेत, त्यावर मला खूप चांगलं वाटतंय. आणि एवढ्या मोठ्या कलाकारांकडून अप्रिसिएशन भेटणं is very big thing. काय नाही, बाकीच्यांचा विचार सोडा, स्वतःचा अभ्यास करा, कारण आपल्याला भरकट भरकटवणारे खूप लोक भेटतात. फक्त बाकीचे सगळे भरकटलेले आहेत, तर आपण थोडासा अभ्यास जरी केला ना तरी आपण पुढे जाऊ.
अ, माझं नाव अ, स्वेच्छा शिवाजी पाटील. अ, मी अ, हे माझं ट्वेल्थ झालं आणि मला सी ई टीमध्ये ninety seven point seven two percentile पडले. सेंट मेरी क्लासेसनी मला खूप जास्त सपोर्ट केला ह्या पूर्ण अ, ह्याच्यामध्ये जर्नीमध्ये. अँड जॉय सर, त्यांनी खूप जास्त सपोर्ट केला आणि मला अ, संकल्प सर हे आणि आशिष सर यांना खूप जास्त thank you म्हणायचं आहे, कारण त्यांनी माझे खूप काही हे कन्सेप्ट जे आहे ते क्लिअर केले. मला खूप जास्त आनंद झाला त्या गोष्टीचा. अँड पप्पा आले होते माझ्यासोबत आता स्टेजवरती, त्यांनी माझ्यासोबत अ, हे घेतली, ट्रॉफी घेतली.
बाकीच्या विद्यार्थ्यांना काय तू सांगशील, कसा अभ्यास करा, काय कर?
हां, अ, माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना हेच म्हणणं आहे की तुम्ही जे पण सर सांगतील ते सगळं नीटपणे फॉलो करा, त्यांनी तुम्हाला सगळं खूप चांगले मार्क्स पडतील.
यहाँ पे मुझे बुलाया है. मैं मनस्विनी शांतनु धर. मुझे अट्ठानवे पॉइंट छह शून्य परसेंट मिले बोर्ड्स में और सेंट मेरीज़ के वजह से ही मुझे इतने अच्छे मार्क्स मिल पाए. और मेरे मम्मी पापा, मेरी छोटी बहन का भी इसमें बड़ा योगदान है और मेरी नानी, जिनके आशीर्वाद के बगैर मुझे ये नहीं मिल पाता. और जॉय सर ने मुझे बहुत हेल्प किया है. हर जब भी मुझे किसी भी चीज़ की ज़रूरत थी, जॉय सर, पॉली सर और सेंट मेरीज़ के सभी टीचर्स ने मेरी बहुत मदद की है. इन्होंने प्रीलिम्स इतने दो तीन प्रीलिम्स लिए हमारे प्रैक्टिस के लिए और ये बहुत फ़ायदेमंद था. और मैं ये कहना चाहूँगी कि हम किसी भी क्लासेस में जाए, हमें पढ़ाई खुद से अच्छे से करनी चाहिए. खुद से हमेशा ऑनेस्ट रहना चाहिए. खुद की पढ़ाई कितनी हुई उसका एक ट्रैक रखना चाहिए और उस पर जो भी हमारे एग्जाम से हमने मिस्टेक किए वो मिस्टेक से भी थोड़ा वर्क करना चाहिए, तो उससे डेफिनेटली हमें बेनिफिट मिलेगा. और मैं जॉय सर को भी thanks देना चाहूँगी और सारे टीचर्स को फिर से एक बार फिर से thanks देना चाहूँगी, क्योंकि उनके बगैर मुझे ये नहीं मिल पाता. और मेरे मम्मी पापा, मेरी बहन, मेरी नानी को भी फिर से thanks कहना चाहूँगी. Thank you.
मेरा नाम निर्मय उन्नीकृष्णन है. मेरे को अट्ठानवे पॉइंट चार शून्य परसेंट मिला है टेंथ स्टैंडर्ड में. इसके लिए मैं अ, इसका श्रेय अ, सेंट मैरीज क्लासेस को देना चाहता हूँ. यहाँ के सर जैसे कि जॉय सर, एंथनी सर और पॉली सर और अदर और टीचर्स बहुत मोटिवेट करते हैं. जब भी हमें कम मार्क्स मिलते हैं, वो हमें करेक्ट गाइडेंस देते हैं कि कब क्या करना है और हमें वापस मोटिवेट करते हैं. इसकी वजह से मैं उनको श्रेय देता हूँ मेरे को अट्ठानवे पॉइंट चार मिलने के लिए. और फिर मैं अपने पेरेंट्स को भी अ, श्रेय देता हूँ, उनने भी मेरे को बहुत सपोर्ट किया. Thank you.
माझं नाव दुर्वा राजेश चित्तेवान आहे आणि अ, मला अठ्ठ्याण्णव टक्के मिळाले. अ, मी माझ्या यशाचं श्रेय, माझं संपूर्ण यशाचं श्रेय मी माझ्या अ, परमपूज्य आईबाबांना व माझ्या शिक्षकांना देऊ इच्छित आहे. आणि अ, अ, सेंट मेरीजमधले सर्व शिक्षक एकदम प्रेमळ आहे व सर्व चांगल्या भावाने शिकवतात आणि अ, त्यांचे शिक्षणाचे अ, शिक्षणाच्या प्रती अ, खूप चांगले हे हे आहे, क्या बोलते, त्यांचे अ, शिक्षक अ, शिक्षकांचे शिक्षणाप्रती खूप अ, प्रोत्साहन देण्याचे हे आहे.
सुरेश पवार. अ, खरंच खूप अभिमान वाटतोय, खूप प्रसन्न वाटतंय, आनंद होतोय, कारण माझ्या मम्मी पप्पांच्या उपस्थितीत, सरांच्या उपस्थितीत खूप चांगलं वाटतंय. माझ्या मम्मी पप्पांना, सेंट मेरीजचे सरांना, टीचर्सला, सगळ्यांनाच माझं श्रेय जातं. त्यांनी जे आम्हाला मन लावून अभ्यास करायचं सांगायचं, वेळ वेळोवेळी प्रोत्साहन दिलं, मोटिवेशन दिलं, इन्स्पिरेशन दिलं, त्यामुळेच आज मी आहे इथे. रोजचा रोज अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा, जे शिकवलं ते करा, मग तुम्ही पण इथेच उभं राहा.
राहुल कांबळे, janshakti, kalyan.